मंडळी, वाल्मिक कराडच्या फासाचा दोर आता तयार व्हायला सुरुवात झाली आहे. फाशी होणार की जन्मठेप यापैकी या दोन्हीपैकी कोणती शिक्षा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. परंतु या दोन्हीपैकी कोणतीही एक शिक्षा कोर्टाने जर का ठोठावली तरी शिक्षा ही अटळ आहे, हे लक्षात घ्या. आणि याच पार्श्वभूमीवर आपल्या मित्राला वाचवण्यासाठी, या संकटातून बाहेर काढण्यासाठी dhananjay munde जीवाचं रान करणार आहेत अशी ही चर्चा आहे. dhananjay munde हे देशाचे गृहमंत्री amit shaha यांची भेट कशासाठी घेणार आहेत दिल्लीला जाऊन, हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या सर्व लक्षात येईल. मंडळी, राजकीय क्षेत्रात ऐंशी टक्के लबाडी, वीस टक्के समाजसेवा आणि शंभर टक्के भ्रष्टाचार हा ठरलेला यांचा अजेंडा असतो, हे तुम्हालाही ठाऊक आहे. आपल्या पिढ्यानपिढ्यांना फुकट बसून खाता यावं यासाठी राजकीय क्षेत्रातील लोक काय काय आटापिटा करतात हे सर्वांना ठाऊक आहे. बघा, गावातील सरपंचाला वाटतं आमदार झालं पाहिजे, आमदाराला वाटतं मंत्री झालं पाहिजे, मंत्र्यांना वाटतं मुख्यमंत्री झालं पाहिजे. याच हावरटांपैकी ज्यांना ज्यांना महाराष्ट्रात मंत्रीपद मिळालं नाही ते सर्व आमदार दुःखी आहेत. त्यातले अनेक जण हल्ली अगदी पिसाळल्यासारखे वागतायत, काहीही बोलतायत. हे सर्व आमदार दुःखी केवळ यासाठी नाही की त्यांना लोकांची कामं करता येत नाही म्हणून दुःखी नाही, ते दुःखी यासाठी आहे की त्यांना आपली तिजोरी भरता येत नाही, अन अनैतिकतेवर नैतिकतेचा बुरखा पांघरता येत नाही, पुन्हा पाच वर्षांनी जनतेच्या उरावर नाचण्यासाठी त्यांना उभं राहता येत नाही. याच समदुःखी आमदारांपैकी एक आमदार आहेत कोण? dhananjay munde, ज्यांना नाईलाजाने आपलं मंत्रीपद सोडावं लागलं, ज्यांना बीडच्या पालकमंत्री पदाचा देखील त्याग करावा लागला. आणि हे सगळं घडण्यासाठी एका निरपराध सरपंचाला आपला जीव गमवावा लागला. मंडळी, हे आपल्याला ठाऊक आहे. स्वर्गीय Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील सर्व आरोपी आणि मुख्य सूत्रधार कोण? valmik Karad यांच्या मैत्रीची परतफेड करता येत नाही म्हणून आता dhananjay मुंडेंना मंत्रीपद हवं आहे का? त्यासाठी dhananjay munde हे दिल्लीच्या दरबारात amit shaha यांची भेट घेण्यासाठी गेले आहे का? कारण अशी माहिती पत्रकारांपुढे त्यांच्या पहिल्या पत्नी खुद्द करुणा मुंडे यांनीच सांगितलं आहे. आता ते नेमके दिल्लीला अमित शहांना भेटण्यासाठी कशासाठी गेले हे नक्की ठाऊक जरी नसलं तरी पुढे बघा, करुणा मुंडे किंवा इतर विश्लेषकांनी जे अंदाज बांधले त्यांच्या दिल्ली जाण्याबद्दल ते देखील एक प्रकारे खरेही असू शकतात. वाल्मिक कराडच्या विरोधात जे सबळ पुरावे या हत्येच्या संबंधात मिळाले आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. अशा बातम्या आपण वाचल्या, ऐकल्या, बघितल्या आहेतच.
ते सर्व सी डी आर असतील किंवा साक्षीदार कोर्टाने तपासलेले असतील, या हत्येचा मुख्य सूत्रधार हा valmik Karad आहे, त्यातून निष्पन्न झालं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मंडळी ही आहे की कायद्याच्या ज्या निकषांवर फाशी देण्यात येत असते कायद्याच्या आधारे, अर्थात नेमकी खून प्रकरणात ज्याला फाशी दिली जाते त्या सर्व प्रकारात valmik Karad हा मोडतो शंभर टक्के. त्यामुळे वाल्मिक कराडसाठी आता फाशीशिवाय दुसरी कोणती शिक्षा आहे? तर फारच फार काय झालं आणि आणखी युक्तिवाद वाल्मिकच्या वकिलांचा टोकाला पोचला तर जन्मठेप तर निश्चितच होईल असं वाटतं. याशिवाय कुठलीही हलकी फुलकी शिक्षा वाल्मिकला होईल असं अजिबात वाटत नाही. वाल्मिक कराडने जामिनावर सुटका होण्यासाठी जी विनंती कोर्टाला केली, वारंवार केली, ते सर्व कोर्टाने फेटाळून लावण्यात आलं आहे. कोर्टानं ते फेटाळून लावलं. त्यामुळे वाल्मिक कराडसाठी शेवटचा उपाय dhananjay munde आहेत असं वाल्मिकला वाटतं आणि dhananjay munde या दोघांनाही वाटत असावं आणि म्हणूनच dhananjay munde यांना मंत्रीपद हवं आहे हा सर्व कार्यक्रम फिट करण्यासाठी, असा अंदाज करुणा मुंडेंनी बांधला असावा. त्यामुळे dhananjay munde हे amit shaha यांच्या भेटीसाठी दिल्लीला गेले आहेत अशी चर्चा सुरू आहे. परंतु आपल्याला ठाऊक आहे, भारतीय जनता पार्टी ही साधीसुधी पार्टी नव्हे, ही अतिशय चाणाक्ष, अतिशय संधीसाधू, अतिशय धूर्त पक्ष आहे भाजपा. मुंडेंना मंत्रीपद हवं असेल तर हरकत नाही ना, त्यांचा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार हे dhananjay मुंडेंना मंत्रीपद देऊ शकत नाही हे अख्ख्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. कारण या सर्व किल्ल्या, ह्या सर्व चाव्या भाजपाने आपल्या स्वतःच्या खिशात ठेवल्या आहेत हे सर्वांना ठाऊक आहे. त्यामुळे dhananjay मुंडेंना आधी भाजपात प्रवेश घ्यावा लागेल. आणि तुम्हाला ठाऊक आहे, मग भाजपात प्रवेश झाल्यावर कितीही घाणीने माखलेला माणूस असो त्याला स्वच्छ धुवून राजकीय बाजारपेठेत बैलासारखं उभं करण्याची हिंमत फक्त भाजपामध्ये आहे, लक्षात घ्या. आणि मंत्रीपद मिळवण्यासाठी हल्ली dhananjay munde वाटेल ते करू शकतात, वाटेल ते, कारण गेल्या एक वर्षापासून त्यांचा यांना त्या प्रकारे प्रयत्न सुरू आहे. कारण ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंचे पाय खोलात शिरले आहेत त्याला वर काढण्यासाठी भाजपच धनंजय मुंडेंना अभ्यंग स्नान घालू शकते, लक्षात घ्या. सगळी पाप धुवून जातील भाजपात गेल्यावर, जसं अनेकांचं झालं आहे. आणि भाजपात ज्या ज्या लोकांना प्रवेश मिळाला आहे तुम्हाला ठाऊक असेल, अजित पवार सहित जे कोणी असतील ते, अर्थात मित्रपक्ष जे कोणी असतील ते, त्या कुठल्या ना कुठल्या अटी शर्तीवर प्रवेश मिळतो भाजपात थेट. नुकताच एक पक्षप्रवेश पक्षप्रवेश मुंबईत त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील तेजस्वी कोण, मला वाटतं कसाळकर की कोणतरी आहे ती महिला, ते प्रकरण देखील थोडंफार अशाच प्रकारचं आहे.
त्यामुळे गेल्या एक वर्षापासून dhananjay munde लवा जम्यासह दिसत नाही इतरांसारखे, आणि त्यांना ती सवय जडली आहे, कारण मंत्रिपदच नाही, त्यामुळे त्यांना ते सगळं करता येत नाही, त्यामुळे त्यांची झोपही नाहीशी झाली असावी, लक्षात घ्या. आणि दुसरीकडे valmik Karad आपल्या सर्वांच्या नजरेत कितीही पापी असला, महाराष्ट्राच्या नजरेत, भारताच्या नजरेत, जगाच्या नजरेत, तरी धनंजय मुंडेंसाठी तो त्यांचा खंदा कार्यकर्ता आहे आणि निकटचा मित्र आहे. केवळ वाल्मिकने घेतलेल्या मेहनतीमुळेच धनंजय मुंडेंनी अनेक निवडणुका जिंकल्या हे लक्षात घ्या. त्यामुळे या उपकाराची परतफेड करणं हे धनंजय मुंडेंचं प्रथम कर्तव्य असावं. आणि म्हणूनच valmik Karadला बाहेर काढण्यासाठी किंवा काहीतरी काहीतरी कठोर शिक्षेपासून वाचवण्यासाठी काही शब्द वाल्मिकला दिला असावा. मंत्रिपदासाठी amit शहांना साकडं घालणं हेच या कामासाठी एक आता शिल्लक राहिलेलं काम आहे धनंजय मुंडेंचं. वाल्मिकला वाचवण्यासाठी पुन्हा मंत्रिपद मिळवायचं आहे की केंद्रीय गृहमंत्र्यांची मदत घेऊन वाल्मिकला यातून थोडं हलकी फुलकी सजा द्यायची आहे किंवा बाहेर काढायचं आहे, हे सध्या तरी स्पष्ट होणार नाही. कारण त्यांच्या राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा कोण? अजित पवार. अजित पवार देखील पार्थ पवारच्या पापाला पापात हल्ली फसले आहेत, तुम्हाला ठाऊक आहे, जमीन घोटाळा तो अठराशे कोटींचा. त्यामुळे स्वतः संकटात असताना, दादा स्वतः संकटात असताना ते धनंजय मुंडेंसाठी संकटमोचक हल्ली बनू शकत नाही, कारण त्यांच्या गाडीचं स्टेअरिंग देखील तुम्हाला ठाऊक आहे कोणाकडे आहे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे त्यांच्या गाडीचं स्टेअरिंग आहे. त्यामुळे हल्ली अजित पवार धनंजय मुंडेंसाठी काहीही करू शकत नाहीत, ते हतबल आहेत. भाजपाच्या सांगण्यावरून फार तर बीडचं पालकमंत्री पद ते धनंजय मुंडेंना देऊ शकतात, परंतु अशी हालचाल आढळल्यास त्वरित बीडच्या रस्त्यावर निदर्शने होईल, लक्षात घ्या. मोर्चे निघतील, पुन्हा उपोषणं होतील, कारण लोक चिडलेले आहेत, लोक चिडतीलच आणि पुन्हा मोर्चे निघेल बीडमध्ये. आणि ही गोष्ट अजित पवारांच्या अंगलट येईल, त्यामुळे अजित पवार ही जोखीम कदापिही घेणार नाही हे लक्षात घ्या, हे तेवढंच खरं आहे. परंतु उपरोक्त उपरोक्त दोन कारणांशिवाय लोकांची कामं वगैरे करण्यासाठी धनंजय मुंडेंना मंत्रिपद हवं असेल तर ही तुमची अंधश्रद्धा आहे, लक्षात घ्या, असं अजिबातही वाटत नाही. amit शहांची ही नेमकी भेट कशासाठी हा प्रश्न आहे, अनुत्तरित आहे. आणि याच यामुळेच मंडळी आपल्याला या विषयाबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा, आवर्जून लिहा. करुणा मुंडे ज्या पद्धतीने पत्रकारांपुढे सांगतायत ते कोणत्या आधारावर खरं मानावं त्याबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं, तुमचे अंदाज काय आहेत ते आवर्जून नमूद करा, कारण तुम्हालाही अचूक अंदाज अनेक वेळा असतात, ते कमेंट्समध्ये आम्हाला दिसतात. तुर्तास थांबतो मंडळी. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लाईक करायला अजिबातही विसरू नका आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा. पत्ता आमचा स्क्रीनवर दिलेला आहे. बोलण्यासाठी नव्या दिवशी पुन्हा भेटू, नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.